नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शिर्टी येथे कर्मवीर मल्टीस्टेटचा ग्राहक संवाद मेळावा संपन्न. Karmaveer Bhaurao Patil multistate cooperative credit society शाखा शिर्टीच्या 36व्या वर्धापन दिनानिमित्त ग्राहक मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन माननीय अरविंद मजलेकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे संचालक माननीय श्री सागर चौगुले, federation of multistate credit सोसायटीचे संचालक माननीय श्री सुकुमार पाटील, कोल्हापूर जिल्हा पतसंस्था फेडरेशन संचालक माननीय श्री आदिनाथ किनिंगे यांनी मनोगत व्यक्त केली. तसेच संस्थेचे सभासद संतोष रायगोंडा पाटील, शिर्टीचे माजी सरपंच राहुल सूर्यवंशी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी संस्थेचे मयत सभासद कैलासवासी कल्लाप्पा तातोबा हुग्गे यांच्या वारसांना वीराचार्य आधार योजनेतून अर्थसहाय्य चेक प्रदान करण्यात आला. तसेच संस्थेच्या सभासदांच्या पाल्यांनी विविध क्षेत्रातील स्पर्धा परीक्षा पास होऊन शासकीय सेवेत रुजू झालेत व शैक्षणिक क्षेत्रात यश संपादन करून यशस्वी झालेत, अशा गुणवंतांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत सुभाष मगदूम, माजी कार्याध्यक्ष, वीर सेवा दल मध्यवर्ती समिती यांनी, तर प्रास्ताविक व्हाईस चेअरमन प्राध्यापक आप्पा भगाटे यांनी केलं. अध्यक्षीय मनोगतामध्ये चेअरमन अरविंद मजलेकर म्हणाले की पतसंस्था स्थापनेची मूळ संकल्पना शिर्टी येथूनच उदयास आली. संस्थेचे संस्थापक संचालक स्वर्गीय भाऊसाहेब सूर्यवंशी यांचा सिंहाचा वाटा आहे. शिर्टी ही संस्थेची ग्रामीण भागातील पहिली शाखा असून शाखेच्या अधिक विकासासाठी सभासदांनी अधिक क्षमतेनं सहभाग नोंदवण्याचं आवाहन केलं. यावेळी संस्थेचे संचालक सौ उज्ज्वला मगदूम, भरत घाट, भूपाल गिरमल, अनिल भोकरे, कुमार पाटील, रावसाहेब पाटील, रमेश पाटील, भाऊसो पाटील, अनिल गडकरी, राजेंद्र कुमार नांदणे, अमोल पाटील, संस्थेचे असिस्टंट मॅनेजर प्रकाश उपाध्ये व विजयकुमार उबुकशेटे, शिर्डी दिगंबर जैन समाजाचे अध्यक्ष कलगोंड पाटील, उपाध्यक्ष महावीर पाटील, शिर्डीच्या विद्यमान सरपंच सौ शुभांगी शिरगावे, प्रकाश पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सूर्यकांत उदगावे, शिर्डी हायस्कूलचे संचालक कल्लाप्पा खवाटे, जयपाल शिरगावे, एन.जे. पाटील, जगोंडा पाटील, सेवा सोसायटीचे संचालक धनाजी भोसले, अशोक चौगुले तसेच शिर्डी, हसूर, कनवाड, कुटवाड, महावीरनगर, शिरोळ येथील सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.